नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्यासमोर घेऊन आलो तो म्हणजे असा की maharashtraमध्ये सध्या एकमेकांवर कुरघोडी करण्याचं राजकारण सुरू झालेलं आहे. भारतीय जनता पार्टीनं shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेस फोडून सत्ता maharashtraमध्ये स्थापन केलेली आहे. Devendra Fadanvis हे maharashtraचे मुख्यमंत्री झालेत. एकनाथराव शिंदे यांना मुख्यमंत्री पदावरून त्यांनी बाजूला सारवले. या सगळ्या घडामोडी घडलेल्या आहेत, परंतु एकनाथराव शिंदे आणि अजित पवार यांच्या गटाला जी महत्त्वाची खाती पाहिजेत मंत्रिपदाची, ती मात्र भारतीय जनता पार्टीला त्या ठिकाणी देण्याची इच्छा नाहीये. ही वस्तुस्थिती जरी असली तरी आणखीन एक घडामोड घडते यामध्ये की एकनाथराव शिंदे यांची shivsena आणि 40 आमदार हे भारतीय जनता पार्टीसोबत होते. अशा स्थितीमध्ये तरी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस फोडून अजित पवारांचा गट हा भारतीय जनता पार्टीनं आपल्या सोबत घेतलेला आहे. याची गरज का होती, याचं जर आपण कारण शोधलं तर आपल्याला गंभीर स्वरूपाचं कारण या ठिकाणी पाहायला मिळतंय. कारण भारतीय जनता पार्टीला आपला पारंपरिक मित्र असलेला shivsena एकनाथराव शिंदे यांच्या माध्यमातून मित्र म्हणून मिळाला होता, सत्ताही स्थापन झाली होती, बहुमतही त्यांच्याकडे होतं आणि परत त्यांनी अजित पवारांना आपल्या सोबत घेतलेलं आहे. यामागचं एकच कारण आहे की अजित पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत पुरोगामी विचारसरणीची जी मतं आहेत, जी लोकं आहेत, ती भारतीय जनता पार्टीला आपल्या सोबत पाहिजेत. आणि हिंदुत्व हा भारतीय जनता पार्टीचा पाया आहे. त्यांना हिंदुत्वाच्या मतावरती हिंदू मुस्लिम वाद निर्माण करून मुस्लिमांच्या विरोधात हिंदूंना एकत्र करायचं आणि त्या मतांवर आपणच त्या ठिकाणी डाव साधायचा, ही भारतीय जनता पार्टीची पहिल्यापासून नीती आहे. maharashtraमध्ये येत असताना भारतीय जनता पार्टी अत्यंत छोटा पक्ष होता. shivsena हिंदू हृदय सम्राट आणि shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या बोटाला धरून maharashtraमध्ये भारतीय जनता पार्टीनं आपला पाय रोवला. विशेष म्हणजे udhav Thackeray हे राजकारणात सक्रिय नसताना बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या विचारानं म्हणजे हिंदुत्वाचे विचार आणि मराठी माणसाचा मुद्दा घेऊन shivsena स्थापन केली आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावर बाळासाहेब ठाकरेंना maharashtraमध्ये पूर्ण रान पेटवलं. गर्व से कहो हम हिंदू है ही घोषणा त्यांनी दिली आणि भारतीय जनता पार्टी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, बजरंग दल हे जरी सोबत असले तरी बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या हिंदुत्वापुढं यांचं हिंदुत्व त्या ठिकाणी कमी होतं, हे आपल्याला या ठिकाणी मान्य करावं लागेल. परंतु बाळासाहेब ठाकरेंनी दिलदारपणानं, मोठेपणानं भारतीय जनता पार्टीला सोबत घेतलं आणि एकंदरीत अनेक वर्ष काम केल्यानंतर maharashtraमध्ये युतीचं सरकार आलं. असं करत असताना भारतीय जनता पार्टीचे Devendra Fadanvis जेव्हापासून maharashtraच्या राजकारणात आले, बाळासाहेब ठाकरे यांचं दुःखद निधन झालं आणि udhav Thackeray यांनी शिवसेनेची कमान त्या ठिकाणी हाती घेतली. त्यावेळेस udhav Thackeray हे राजकारणामध्ये नवखे होते, याचा फायदा घेऊन भारतीय जनता पार्टीनं युती केल्यानंतर सुद्धा Devendra Fadanvis यांच्या रूपानं maharashtraमध्ये मुख्यमंत्रीपद घेतलं. आणि याच कालावधीमध्ये ज्यावेळेस udhav Thackeray यांची shivsena सत्तेत होती त्यावेळेस त्यांचे आमदार असतील, त्यांचे मंत्री असतील, त्यांना दुय्यम स्थान त्या ठिकाणी दिलं आणि भारतीय जनता पार्टी कशी वाढेल याचाच प्रयत्न केला. नंतरच्या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीनं शिवसेनेसोबत युती जरी केली असली तरी udhav Thackeray यांच्या नेतृत्वाखालचे उमेदवार जास्तीत जास्त पराभूत कसे होतील आणि अपक्ष उमेदवार विजयी कसे होतील यासाठी जास्त प्रयत्न केला, असा आरोप शिवसेनेच्या अनेक नेत्यांनी सातत्यानं केलेला आहे. आणि जे अपक्ष उमेदवार होते हे भारतीय जनता पार्टीनंच उभा केलेले होते. याचं कारण असं होतं की जर राज्यामध्ये सत्ता स्थापन करायची असेल तर भारतीय जनता पार्टीच्या आमदारांची संख्या जास्त पाहिजे आणि जर ती थोडीफार कमी जास्त वाटली तर अपक्षांचा सुद्धा पाठिंबा त्यांना मिळाला पाहिजे, जेणेकरून मुख्यमंत्री त्यांचा होईल. याच रणनीतीनं भारतीय जनता पार्टी आजपर्यंत काम करत आहे. आणि हे udhav Thackeray यांच्या ज्यावेळेस लक्षात आलं, एकनाथराव शिंदे यांच्याही त्यावेळेस ते लक्षात आलं आणि म्हणूनच त्यांनी युतीमध्ये भारतीय जनता पार्टीला विरोध केला आणि भाजपला सोडचिठ्ठी देऊन udhav Thackeray यांनी आम्ही 25 वर्ष भाजपच्या युतीमध्ये सडलो आहोत असं स्पष्टपणे सांगितलं आणि भारतीय जनता पार्टीपासून फारकत घेतली. स्वतंत्र निवडणुका ते त्या ठिकाणी लढले, परंतु या निवडणुकांमध्ये काँग्रेस राष्ट्रवादी हे एकत्र लढले, मात्र भारतीय जनता पार्टी आणि shivsena हे एकमेकांच्या विरोधात त्या ठिकाणी आक्रमकपणे बोलत होते. पण ज्यावेळेस भारतीय जनता पार्टी आणि Devendra Fadanvis यांच्या लक्षात आलं की maharashtra मध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आणायची असेल तर udhav Thackeray यांची shivsena आपल्याला सोबत घ्यावीच लागेल आणि म्हणून येनकेन प्रकारे नरेंद्र मोदी असतील किंवा गृहमंत्री अमित शहा असतील यांनी मातोश्री गाठली, उद्धव ठाकरेंशी संवाद साधला आणि पुन्हा एकदा झालं गेलं ते विसरून जा आणि आपण एकत्र येऊन युती करू आणि maharashtra मध्ये सत्ता स्थापन करू असंही सांगितलं होतं. याच मातोश्रीच्या बाळासाहेब ठाकरे यांच्या खोलीमध्ये जो शब्द भारतीय जनता पार्टीनं दिला होता की सत्तेमध्ये दोघांनाही समान वाटा मिळेल, मुख्यमंत्री अडीच अडीच वर्षाचा असेल, हा शब्द ज्यावेळेस उद्धव ठाकरेंना दिला त्यांनी तो शिवसैनिकाला सांगितला आणि पुन्हा एकदा युती झाली होती. याचे आपण साक्षीदार आहेत. भारतीय जनता पार्टी आणि shivsena यांचे आमदार सुद्धा मोठ्या संख्येने निवडून आले, परंतु यावेळेस सुद्धा भारतीय जनता पार्टीनं शिवसेनेचा घात करण्याचा प्रयत्न केला होता आणि हे udhav Thackeray यांच्या लक्षात आलं. त्यानंतर मात्र त्यांनी भारतीय जनता पार्टीला सोडून महाविकास आघाडीसोबत म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेससोबत जाऊन सत्ता स्थापन केली, मुख्यमंत्री झाले, अडीच वर्ष राहिले, हा इतिहास आपल्याला माहिती आहे. परंतु याच कालावधीमध्ये जर udhav Thackeray 5 वर्ष जर सत्तेत राहिले तर maharashtra त shivsena ही भरभराटीनं वाढेल आणि हिंदुत्व पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीपेक्षा shivsena आणखीन मोठ्या पद्धतीनं maharashtra मध्ये प्रत्येक राज्यात, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात पोहोचेल ही भीती भाजपला होती. आणि म्हणून याच भीतीपोटी भारतीय जनता पार्टीनं एकनाथराव शिंदे असतील किंवा त्यांच्यासोबतचे जे आमदार असतील यांच्यावर ED, CBI, anti corruption bureau अनेक कारवाया केल्या, अनेक तक्रारी केल्या, अनेक प्रलोभनं दिले आणि त्यांचा गट फोडून भारतीय जनता पार्टीसोबत त्यांना घेतलं आणि maharashtra मध्ये एकनाथराव शिंदे यांच्या रूपानं पुन्हा युती सत्तेत आली आणि एकनाथराव शिंदे हे मुख्यमंत्री केले. आमच्यासोबत आल्यानंतर शिवसेनेला आम्ही संधी देतो हा संदेश सुद्धा त्यांनी देशामध्ये दिला, maharashtra मध्ये दिला आणि परिणाम असा झाला की दोघांचं मजबूत सरकार या ठिकाणी maharashtra मध्ये सत्तेत आलं. udhav Thackeray पायउतार झाले, परंतु याच वेळी Devendra Fadanvis आणि भारतीय जनता पार्टीनं पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस फोडली आणि अजित पवारांना आपल्यासोबत घेतलं. इथंच Eknath Shinde यांचा मोठा घात झाला असं आपण यापूर्वी सुद्धा सांगितलं होतं. मित्रांनो, आज जर स्थिती पाहिली तर महायुती म्हणून आज हे तिन्ही पक्ष विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे गेले. आज maharashtra मध्ये कधी नव्हे एवढं बहुमत, प्रचंड बहुमत हे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला या ठिकाणी मिळालेलं आहे. आज जर पाहिलं तर भारतीय जनता पार्टीचे 132 आमदार त्या ठिकाणी विजयी झालेत. एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेचे 57 आमदार आलेत आणि अजित पवार गटाचे 41. तिघांची जरी बेरीज केली तर बहुमतापेक्षा कित्येक पटीनं ती जास्त आहे. त्यातही पुन्हा 7 अपक्ष आमदारांचा या महायुतीला पाठिंबा आहे. ही सगळी परिस्थिती असताना मुख्यमंत्री म्हणून Devendra Fadanvis यांना शपथ घेण्यासाठी तब्बल 12 दिवस लागले. 12 दिवसानंतर ते मुख्यमंत्री झालेले आणि अजित पवार, Eknath Shinde हे उपमुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी समाधान मानतायत. यामध्ये एकनाथराव शिंदे हे समाधान मानत नाहीयेत, परंतु अजित पवार मात्र हे समाधानी आहेत, खुशी व्यक्त करतायत, त्यांच्या चेहऱ्यावर आनंद सुद्धा पाहायला मिळतोय. त्याचं कारण असं आहे की भारतीय जनता पार्टी आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे अंतर्गत संबंध जुळलेले आणि एकमेकांसोबत या पुढच्या काळामध्ये अनेक वर्ष आपल्याला राहायचंय असं सुद्धा या दोन्ही पक्षांमध्ये ठरलेलं आहे. कारण भारतीय जनता पार्टीला एकनाथराव शिंदे यांची shivsena आता नकोय आणि याच्या मागची जी कारणं आहेत ही 5 कारणं आहेत. एक म्हणजे भारतीय जनता पार्टीला हिंदुत्वाच्या मुद्द्यावर देशामध्ये ती एकमेव पार्टी पाहिजे, कारण देशामध्ये हिंदू आणि मुस्लिम जर वाद घातला तर हिंदूंची संख्या ही मोठी आहे आणि तेवढा हिंदुत्ववादी पक्ष जर भारतीय जनता पार्टी असेल तर सगळ्या हिंदूंची मतं ही भाजपकडे जातील आणि त्यामुळं देशामध्ये भाजप हा कायम सत्तेत राहील. परंतु एकनाथराव शिंदे हे शिवसेनेचे आहेत, तेही हिंदुत्ववादी आहेत आणि त्यामुळे हिंदुत्वाची मतं विभागली जात आहेत आणि जर अशी मतं विभागली गेली तर भविष्यात कधीही भारतीय जनता पार्टीला maharashtra मध्ये सत्तेत यायचं असेल तर एकनाथराव शिंदे यांना सोबत ठेवावंच लागेल. आणि म्हणून अशा पद्धतीत जसं udhav Thackeray यांच्या नेतृत्वाखालची shivsena संपविण्याचा प्रयत्न झाला, ती संपली नाही आणि ती संपणारही नाही, कारण ही shivsena बाळासाहेब ठाकरेंची आहे. इथला शिवसैनिक हा बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराचा आहे, तो संपणार नाहीये. परंतु एकनाथराव शिंदे यांची shivsena संपविण्याचा भाजपचा प्रयत्न आहे, कारण जर एकनाथराव शिंदे या ठिकाणी राजकीयदृष्ट्या त्यांची सेना जर संपली, shivsena जर संपली तर हिंदुत्ववादी मतांची विभागणी त्या ठिकाणी टळेल आणि पूर्ण हिंदू हा भारतीय जनता पार्टीला मतदार मिळेल. हा एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की पुरोगामी विचारसरणीची मतं ही भारतीय जनता पार्टीला निवडून येण्यासाठी गरजेची आहे. हिंदुत्वासोबत पुरोगामी विचारसरणी आणि ती अजित पवारांच्या सोबत त्यांना मिळते, कारण अजित पवार हे शाहू फुले आंबेडकर विचारसरणीनं शरद पवारांच्या सोबत वाढलेले आहेत. त्यांची विचारसरणी, त्यांचे नेते काम करताना या ओबीसी आणि बहुजन समाजासोबत काम करणारे नेते आहेत, ते जर आपल्यासोबत आले तर तोही मतांचा कोटा आपल्याला मिळेल आणि मग इथं एकनाथ शिंदेची आपल्याला गरज भासणार नाही. हा दुसरा मुद्दा आहे. तिसरा मुद्दा असा आहे की भारतीय जनता पार्टीला एक हाती एक हुकमी सत्ता maharashtra त करायची आहे. एकनाथराव शिंदे यांची जर shivsena संपली तर हिंदुत्वाची मतं त्यांच्याच बाजूला आहेत आणि अजित पवारांना एक हाती सत्ता आणेपर्यंत जर सोबत ठेवलं तर काही हरकत नाही. एक हाती सत्तात आल्यानंतर अजित पवारांचा गट हा पुन्हा त्या ठिकाणी आपल्याला संपवता येईल किंवा भारतीय जनता पार्टीमध्ये विलीन करता येईल, ही भारतीय जनता पार्टीची रणनीती आहे. कारण अजित पवारांच्या सोबत असलेल्या अनेक आमदारांवर आजही ईडीची चौकशी सुरू आहे, अनेक कारवाया सुरू आहेत, अनेक गुन्हे दाखल आहेत, त्यामुळे ते काही हालचाल करतील अशी स्थिती maharashtra त नाही आहे. यानंतरचा एक मुद्दा येतो, तो मुद्दा म्हणजे असा आहे की shivsena ही संयुक्त maharashtra ची भूमिका घेऊन या ठिकाणी वाढते. संपूर्ण maharashtra संयुक्तपणे राहायला पाहिजे, वेगवेगळे राज्य आणि वेगवेगळे तुकडे maharashtra चे झाले नाही पाहिजे, हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार होते आणि तेच विचार घेऊन आम्ही चालतोय असे एकनाथराव शिंदे सातत्यानं सांगतायत. मात्र भारतीय जनता पार्टीला छोटे छोटे राज्य बनवायचे, जे की देशामध्ये अनेक राज्य त्यांनी बनवले, त्यांना maharashtra चे सुद्धा राज्य बनवायचे, स्वतंत्र विदर्भ करायचा आहे, मराठवाडा स्वतंत्र करायचा आहे, पश्चिम maharashtra आणखीन स्वतंत्र होतोय का हे पाहायचंय. अशा पद्धतीनं छोट्या राज्याला प्राधान्य देणारा पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टी आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा आहे, त्यांना विदर्भ हे स्वतंत्र राज्य करायचं आहे, परंतु एकनाथराव शिंदे आणि यांची shivsena ते होऊ देणार नाही. आणि अशा स्थितीमध्ये जर एकनाथराव शिंदे यांची सेना संपली तर आपण विदर्भ सुद्धा वेगळा करू शकतो, ही स्थिती आहे. असे 4 ते 5 कारणं जे आहेत, या कारणांमुळं भारतीय जनता पार्टी या येणाऱ्या काळामध्ये एकनाथराव शिंदे यांची shivsena कशी संपेल, त्यांचं अस्तित्व कसं कमी होईल याचसाठी प्रयत्न करणार आहे, असं माझं स्पष्ट मत आहे. आणि ज्यावेळेस जनसामान्यामध्ये आपण मिळतो, राजकीय विश्लेषक चर्चा करतो, त्यावेळेस राजकीय विश्लेषक सुद्धा हेच सांगतायत की उद्धव ठाकरेंना आणि त्यांच्या सेनेला संपवण्याचा प्रयत्न भाजपनं केलाय. बाळासाहेब ठाकरे अस्तित्वात असताना सुद्धा संपवण्याचा प्रयत्न भाजप ही सातत्यानं करत होती. एकनाथराव शिंदे आणि त्यांचे आमदार तर भाजपकडे अडकलेले आहेत, अनेक प्रकरणामध्ये चौकशा त्यांच्या सुरू आहेत, यांना संपवणं भाजपला सोपं जाणार आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये एकनाथराव शिंदे यांची shivsena ही भारतीय जनता पार्टी संपवणार हे मात्र या ठिकाणी नक्की आहे. जर एकनाथराव शिंदे वेळीच सावध झाले तर मग मात्र यातून त्यांचा बचाव होऊ शकतो, असं सुद्धा माझं मत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की भारतीय जनता पार्टी एकनाथराव शिंदे यांची shivsena संपवेल का? एकनाथराव शिंदे भारतीय जनता पार्टीच्या मृगजळाला बळी पडतील का, की वेळीच सावध होतील? तुम्हाला काय वाटतंय? तुमची प्रतिक्रिया तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण ती अत्यंत अभ्यासपूर्ण असते आणि संपूर्ण maharashtra तून असते. मित्रांनो, जाता जाता एक विनंती करेल, जर DS news channel आपण सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आणि माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, व्हायरल करा आणि DS न्यूजला सुद्धा सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.